जय महाराष्ट्र. मी सचिन साळुंके, मनसे शहर सचिव, मीरा भाईंदर शहर. काल जो विधानसभेचा जो निकाल लागला तो अनपेक्षित होता सर्वांसाठी, सर्वांसाठी, काही लोकांसाठी सोडून बाकी सर्वांसाठी तो अनपेक्षितच होता. असो, त्या संदर्भामध्ये आमचे सन्माननीय राजसाहेब नक्कीच बोलतील. पण निवडून आलेले सर्व उमेदवार जे आमदार आहेत त्यांचं आणि EVM मशीनचं त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो, कारण EVM machine होत्या म्हणून तुम्ही निवडून आलात. असो, त्याबद्दल सन्माननीय राजसाहेब बोलतीलच. आम्हाला वाईट नक्कीच वाटलं, कारण आमचे जे मनसेचे उमेदवार उभे होते, जसं संदीप राणेसाहेब असतील, अविनाश दादा असतील, राजूदादा असतील, संदीप पाचंगे साहेब असतील, प्रत्येक ठिकाणी उमेदवार उभे होते. पण आम्ही या चौघांना जरा जवळून ओळखतो. या आमचे जे उमेदवार उभे होते हे दिवस रात्र आपल्या पक्षासाठी, इथल्या आपल्या त्यांच्या मतदारसंघातील जनतेसाठी दिवस रात्र राबत होते. आणि हे काय मी बोलतोय म्हणून असं नाही, प्रत्येकाला ज्या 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 मतदारसंघातील उमेदवार उभे होते त्या प्रत्येकाला माहिती होती ही गोष्टी. अविनाशदादाबद्दल तर सर्वांनाच माहिती होतं, राजूदादाबद्दल तर ऑलमोस्ट सर्वांना पूर्ण महाराष्ट्राला माहिती होतं की ती माणसं करतात काय. कोरोनाच्या काळापासून ते बघत आले की कोरोनाच्या काळामध्ये काय करत होते. त्याच्यानंतर रस्त्याचा विषय असेल, त्यांच्या प्रभागातला काही विषय असेल, मतदारसंघातला कोणताही विषय असेल, त्यांचे ऑफिस हे नेहमी गजबजलेले पहिले पण होते, आता पण असतील आणि पुढे पण राहतील, पण नेहमी होते. तर जसं एक अपेक्षा असतात की बाबा जनतेला ज्या अपेक्षा होत्या त्यांच्याकडून की आमचं काही काम असेल, काही काम असेल, अर्ध्या रात्री काही काम असेल तर आम्हाला त्यांना अविनाश दादा आठवायचे, राजू दादा आठवायचे, संदीप राणे साहेब, पाचंगे साहेब आठवायचे, मनसे जे उमेदवार आठवायचे की बाबा आम्हाला काही असेल तर आम्ही मनसेकडे हक्काने जातो. तसेच काही अपेक्षा आमच्या मनसे उमेदवारांना सुद्धा होत्या आणि हक्काचे उमेदवार होते ते, त्यांना वाटत होतं की आपल्या पण आमचे पण काही अपेक्षा आहेत त्या जनतेने पूर्ण कराव्या म्हणून. मी जनतेला दोष देत नाही. आता तो नक्की काय प्रकार होता, काय घोटाळा होता, काय लपडी झाली, काय झाली, त्याच्याबद्दल मे बी आलं तर आपल्या सर्वांच्या नजरेत येईलच, कारण लोक बोलतातच आहेत, व्हिडिओ व्हायरल होतातच आहेत की EVMमध्ये काही प्रॉब्लेम होते, कशात काय प्रॉब्लेम होते, त्या गोष्टी असतील. जेव्हा ते काय खरं सत्य जेव्हा समोरासमोर येईल, कोर्ट काय त्याच्यावरती डिसिजन घेईल, तो आपल्याला ते नक्की कळेलच. सांगायचा विषय असा आहे की जेव्हा काल निकाल लागले त्या निकालापासून आमच्या सर्वांनाच आम्हाला वाईट वाटलं होतं की हा निकाल आम्हाला अनपेक्षित होता. आम्हाला वाटत होतं की काही ठिकाणी आमच्या सीट येतील, आमचे जे हक्काचे उमेदवार आहेत ते निवडून येतील, जनतेसाठी जे कामं करतात येतील, पण तसं नाही झालं. ते निकाल खूपच वेगळा लागला. पण त्याच्यानंतर आमच्या प्रभागातून, आमच्या काशीमीरा प्रभागातून, मीरा भाईंदरमधून काही लोकांचे असे नॉर्मली फोन यायला चालू झाले. ठीक आहे, त्यांची मस्तीच करायची होती, त्यांना मस्करी करायची होती, त्यासाठी त्यांचे फोन झाले की आता तरी पक्ष सोडा, आता तरी आमच्याकडे या, तुम्ही जी तिथे काम टाइम वेस्ट करताय, तो वेळ घालवताय, त्याच्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडे कामं करा, तुम्ही आम्ही काहीतरी बघू, आम्ही काहीतरी, ही ज्या काही जे काय त्यांच्या गोष्टी असतील त्या, तर त्यावेळेला पण आम्ही त्यांना तशीच उत्तर दिली असती. त्यांच्यामध्ये कॉल रेकॉर्ड सुद्धा असेल, आम्ही त्यांना तीच उत्तर दिली असती की आम्ही पक्षात आलो आत्ता आत्ता आहे, 2021-22ला आम्ही पक्षात आलेलो आहे. आमचा पक्ष 2006पासून स्थापन झालेला आहे. आम्ही आत्ता राजकारणात आलेलो आहे. आम्ही जेव्हा राजकारणात आलो, ज्या पक्षात आलो ना, तेव्हा हे बघून नाही आलो की या पक्षाचे आमदार किती, त्या पक्षाचे खासदार किती आहेत किंवा नगरसेवक किती आहेत. आम्ही हे बघून आलो होतो कारण आम्हाला सन्माननीय राजसाहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आम्हाला मनापासून आवडत होता, त्यासाठी आम्ही आलो. आज या पक्षात, उद्या आता त्या पक्षाचे आमदार निवडून आले की आता उद्या त्या पक्षात उड्या मारायच्या, आता नगरपालिकेला आपल्याला कोण तिकीट देईल, मग त्या पक्षात उड्या मारायच्या, हे आमची कामं नव्हती. त्याच्यामुळे ज्यांनी पण फोन केले त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्हाला वाटलं की आमच्याकडे मध्ये तशी कॅपॅसिटी आहे की तुमच्या पक्षामध्ये ती कॅपॅसिटीची लोक नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला आमची गरज लागली.
आमचे मित्रच आहेत तुम्ही पण. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी चालत असतं, त्याच्यामुळे मी तुमच्याबद्दल काही जास्त बोलत नाही. मी माझ्या प्रभाग क्रमांक 14च्या जनतेला एवढंच सांगतो, मीरा भाईंदर जनतेला एवढंच सांगतो की जशी पहिले आम्ही कामं करत होतो, प्रभाग 14मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना अत्यंत चांगल्या पद्धतीने कामं करते हे तुम्ही बघतच आहात. आम्ही ते फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे टाकतच असतो की रस्त्याची कामं असतील, गटाराची कामं असतील. आता रात्री बेरात्री आम्हाला 2-3 वाजता सुद्धा फोन येत असतात. प्रभागातल्या लोकांना माहितीच आहे, काही लोकांचे आम्हाला फोन करतात, त्यांना पण माहिती आहे की ॲक्सिडेंट झाला आहे किंवा कोणत्या परप्रांतीयाची रिक्षावाल्याशी भांडणं झाली आहे किंवा काही 70-60 लफडे असतात, तर तुम्ही इकडे या. किंवा आमचे पदाधिकारी, जरी मी नसलो तरी आमचे पदाधिकारी जे प्रभाग 14मधले, प्रभाग 14चं मी सांगतो, प्रभाग 14चे जे पदाधिकारी असतात, जसे आमचे उपशहराध्यक्ष हरिदादा पागेरा असतील, विभागाध्यक्ष गणेश झा असेल, सचिन जांभळे असतील, करण हरिजन असेल, कविता मॅडम असतील, प्रत्येक पदाधिकारी, अविनाश शिरसट असतील, प्रत्येक पदाधिकारी ज्यांना पण तुम्ही फोन केला ते तुमच्या हाकेला उभे राहिले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी सांगतो, प्रत्येक विषयासाठी असतील, ज्या पण विषयाला ज्यावेळेला आम्ही नसेल, आमचे दुसरे पदाधिकारी असतील, ते तुमच्या हाकेला उभे राहिलेत आणि कामं करत राहिलेत. तर काही लोकांना असं वाटतं की आता असा निकाल लागल्यापासून आमचे पदाधिकारी नाराज होतील, शांत बसतील, काय होतील. तर मी माझ्या प्रभाग क्रमांक 14च्या जनतेला एवढं आश्वासित करू इच्छितो आणि मी शब्द देतो की आम्ही जशी पहिली कामं करत होतो, आम्ही जशी पहिली महाराष्ट्र निर्माण सेना प्रभाग क्रमांक 14मध्ये जशी प्रत्येक गोष्टीला काय आम्हाला वाटलं की ते चुकीचं होतं तिथे आम्ही उभे राहत होतो, ती कामं चांगली करून घेत होतो. अर्धवट राहिलेली कामं जी कोण कोण मोठ्या मोठ्या गोष्टी करून अर्धवट कामं राहिलेली कामं अर्धवट सोडून देत होती, ती महाराष्ट्र निर्माण सेना जी पहिले पूर्ण करत होती तशी ह्याच्या पुढे पण पूर्ण करेल, हा आमचा शब्द आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील नाही लागतील, आम्ही कोणत्याही निवडणुका पण काम कधीच केलं, मागे पण केलं नव्हतं, आज पण केलं नाही. आज पण काल पण जेव्हा निकाल लागला होता तेव्हा आदिवासी पाड्यावरून आम्हाला फोन येत होते की दादा आम्ही तर मतदान केलंच नव्हतं, आम्ही मतदान आमच्या पक्षाला केलं होतं, जे काय त्यांची गोष्टी होती, पण झालं कसं हे, तर त्या सर्व गोष्टी झाल्या आहेत, तो रिझल्ट लागलेला आहे. त्याच्याबद्दल आता जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. त्याच्याबद्दल सन्मान्य राजसाहेब, बाकी पक्षांचे नेते मंडळी काय असेल ते बोलतील, जे काय असेल ते सत्यासमोर येईल किंवा नाही पण येईल, जे काय असेल. मला एवढंच वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक 14मध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत होती, करत आहे आणि लास्टपर्यंत करत राहील. आमचे प्रत्येक पदाधिकारी जे पण आम्ही तुम्हाला आता नावं सांगितले, अजून पदाधिकारी आहेत आमचे, अजय माटे असतील, सर्वजण आहेत, त्यांना तुम्ही हक्काने ह्याच्या पुढे सुद्धा फोन करा. तुम्ही काही जण आम्हाला सांगता की आता आम्हाला वाईट वाटतंय, असं झालं तसं झालं, तर आम्हाला कामाला आता थोडंसं भीती वाटते की आम्ही तुमच्या वेळेला उभे नाही राहिलो तर आम्ही आता तुम्हाला फोन करू का नाही. तर मी तुम्हाला शब्द देतो की तुम्ही बिंदास आम्हाला रात्री बेरात्री जेव्हा मग तुम्ही आम्हाला हक्काने फोन करत होतात की आम्हाला तुमची गरज आहे, अशा अशा ठिकाणी असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही आमच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला फोन करा, ते पदाधिकारी 100% तुमच्याबरोबर उभे राहतील. आम्ही तुमच्याबरोबर उभे राहू. निवडणुकामध्ये निकाल येतात जातात, जे काय होतं ते होत राहू द्या, आम्ही तुमच्यासाठी उभे आहेत, कारण आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांची कामं करण्यासाठी पक्षात आहोत आणि त्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या पक्षामध्ये आहोत. या पक्षाचे आता जास्ती आमदार आले, आम्हाला नगरपालिकेमध्ये नगरसेवकचं तिकीट देतील का म्हणून उड्या मारणारे आमचे पदाधिकारी नाही आहेत. हे एकनिष्ठ आहेत, पहिल्यापासून याच पक्षामध्ये आहेत आणि शेवटपर्यंत इथेच राहतील. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 14च्या नागरिकांना मी एवढं नक्की सांगतो की जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरती तुम्ही पहिले विश्वास ठेवला होता तो विश्वास कायम आमच्यावरती ठेवा. आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही कालच्या निकालावरून सुद्धा आम्ही बोलत नाही की तुम्ही काहीतरी प्रॉब्लेम केला असेल किंवा तुम्ही इकडे तिकडे काय झालं असेल, जो काय विषय कोणी EVMचं काय बोलतंय, कोणी काय बोलतंय, काही असेल, आम्हाला कोणावरती नाराजी नाही आहे. आमचं एवढंच आहे की तुम्ही आमच्यावरती जो विश्वास ठेवला, हाच विश्वास आमच्यावरती तुम्ही कायम ठेवा. आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. तुम्ही आतापर्यंत जे आम्हाला रात्री बेरात्री, दिवसा दिवसा, कधी आम्ही बाहेर असू, आम्ही प्रभागात असू, काही असू, तुम्ही आम्हाला हक्काने फोन करत होतात, तसेच फोन तुम्ही आम्हाला चालू ठेवा. आम्ही प्रभागामध्ये जशी जोमाने कामं करू, त्याच्यात डबल जोमाने कामं आम्ही तुम्हाला करताना दिसू. हा आमचा शब्द आहे. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.